बातमी परभणीतून. परभणीत मुसळधार पाऊस बरसलाय. करपरा नदीला पूर आलेला आहे. जिंतूर आणि परभणी वाहतूक रात्रीपासूनच बंद झालेली आहे. राज्यात अनेक ठिकाणी मुसळधार पाऊस बरसतोय आणि शेती पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. त्याचबरोबर काही ठिकाणी पूरसदृश पाऊस बरसलेला आहे. पूर परिस्थिती निर्माण झालेली आहे. परभणीतही तशीच परिस्थिती दिसतेय. परभणीत मुसळधार पाऊस बरसतोय. पावसानं अक्षरशः परभणीला झोडपलंय. करपरा नदीला पूर आलेला आहे. जिंतूर परभणी वाहतूक रात्रीपासूनच बंद आहे. शेती पिकही पाण्याखाली गेल्याचं पाहायला मिळतंय. शेती पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. शेतकरी चिंतेत आहे. तर या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी रमेश महामुणे. रमेश, परभणीची काय स्थिती आहे, त्याचबरोबर प्रशासनाने काय सतर्कता बाळगली आहे?
प्रशासनाने पूर्ण जे या ठिकाणी नदीकाठचे लो गावं आहेत या गावांना प्रशासनाच्या वतीने सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे.
जी
सलग दोन दिवसापासून अति पावसामुळे या ठिकाणी सर्वत्र शेती, हजारो हेक्टर शेती या ठिकाणी पाण्याच्या खाली आलेली आहे आणि शेतकऱ्याचं अतोनात या ठिकाणी नुकसान झालेलं आहे.
जी जी
त्याच पद्धतीने जर आपण पाहिलं तर बरेच असे रस्ते आहेत की जे गावांना लगत जोडणारे आहेत ते या ठिकाणी बंद आज झालेले आहेत.
जी
वाहतूकही या ठिकाणी ठप्प झालेली आहे.
जी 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 धन्यवाद रमेश तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.
याच याच पद्धतीने.